आणि टू हंड्रेड चालवतो या. आणि आपण ही माझी लक्ष्मी पहिल्यापासून, ह्या लक्ष्मीची मी लय कदर केली, लय कदर. दुसऱ्या माणसांच्या मशनी, मालकांच्या मशनी स्वतःच्या असल्या आपल्या रोज पुसून हे काम करायचो. आणि एकच सांगायचंय भावांनो, कुठलं पण काम करा, फक्त मनापासून काम करायचं. कुठल्या कामाचं असं दिखावापणा कधी करायचं नाही. क्लेंट पॉकलेंट आतमधनं कसं असं दाखवत चालेल बघा. हे समजा एशीच बटन असतात बघा, समजा एशी आतमध्ये. मला लय भारी वाटतं भावांनो पॉकलेंट जेसीबी चालवा. आजच मला लय जास्त भारी वाटतं. ह्या ह्याच्यामुळे आज आपण ह्या लेवलला आहे. बोला हर हर महादेव.